नमस्कार, Bharati's Marathi Tadkaमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गाजरचे juice. त्यासाठी मी गाजर घेतले, तीन गाजर आहेत, वरची साल काढून घेतलेली आहेत, पंधरा ते वीस पुदिन्याची पानं आहेत आणि अर्धा लिंबू आपल्याला लागणार आहे. एवढंच साहित्य आहे. खूप टेस्टी असा juice तयार होतो. सुरुवात करायची आहे आपण. आधी आपण गाजर कट करून घेऊया. गाजर आपण कट करून घेतले. आता आपण यात टाकून घेऊया गाजर आणि आपल्याला टाकायची आहे थोडी पुदिन्याची पानं, अगदी थोडी टाकलेली आहे. आणि आता आपण हे छान असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. पाणी टाकण्याच्या ऐवजी मी बर्फ टाकते. आता आपण हे छान असं मिक्सरला बारीक करून घेऊया. हे बघा, आपण छान असं वाटून घेतलंय. आणखीन मी छान असं एक ग्लासभर पाणी टाकलेलं आहे आणि आपण परत छान अशी प्युरी बनवून घ्यायची आहे. पूर्णपणे आपण छान असं मिक्सरला छान असं वाटून घेतलं आहे गाजर. आपण आता juice हा गाळून घेऊया. बघू शकता आपण छान असा गाळून घेतलेला आहे, चोथा पूर्ण निघालेला आहे. आता आपण हा बाजूला ठेवून घेऊया आणि यात आपल्याला टाकायचा आहे पुदिन्याची पानं. पुदिन्याची पानं मी आधी पण टाकली होती मिक्सरमध्ये. आता आपल्याला हातानेच अशी तोडून घ्यायची आहेत आणि टाकून घ्यायची आहेत. आणि आपल्याला लिंबूचा रस, अर्धा लिंबूचा रस टाकून घ्यायचा आहे. तयार झाला आहे आपला गाजरचा juice. खूप असा टेस्टी आणि शरीराला उपयोगी असा हा गाजरचा juice तयार होतो. तुम्ही या प्रकारे एकदा हा juice नक्की बनवा. इतक्या सोप्या पद्धतीने आणि इतक्या कमी साहित्यात आपण हा गाजरचा juice बनवलेला आहे. खूप असा पौष्टिक आणि वजन कमी करण्यासाठी पण खूप उपयुक्त असा हा juice असतो. मी हा juice नेहमीच बनवते. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की नक्की बनवा हा juice. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.